नाशिकच्या कालिदास कलामंदिर या ठिकाणी भरत जाधव एंटरटेनमेंट प्रस्तुत अस्तित्व या नाटकाच्या निमित्ताने येथील कलाकार भरत जाधव आणि चिन्मयी सुमित राघवन हे आले असता अभिनेत्री चिन्मयी सुमित राघवन यांनी या नाटकाबद्दल तसेच त्यांच्या भूमिकेबद्दल संवाद साधलाय. चला तर मग भेटूया अस्तित्व या नाटकातील नायिका चिन्मयी सुमित राघवन यांना.
नमस्कार, मी Suresh Chavan, Star twenty four fast न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत कालिदास कला मंदिर या ठिकाणी आणि औचित्य देखील तसंच आहे, तर अस्तित्व या नाटकाचा प्रयोग आज संपन्न होतोय आणि या निमित्ताने आज आपण चिन्मय मॅम आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. मॅम, काय आहे अस्तित्व?
अस्तित्व हे स्वप्नील जाधव लिखित आणि दिग्दर्शित ही एकांकिका होती जी मी एका स्पर्धेमध्ये उत्तुंग नावाची एक अत्यंत प्रेस्टिजियस अशी, अतिशय प्रतिष्ठित अशी एक स्पर्धा मुंबईमध्ये गेली जवळजवळ दहा वर्ष होते आहे आणि त्याच्यामध्ये निर्वासित ही एकांकिका मी बघितली होती आणि ती अतिशय आम्हाला आवडली होती.
हां.
मी आणि सुमित आम्ही दोघंजण परीक्षक होतो आणि त्याच एकांकिकेला जेव्हा स्वप्नील जाधव यांनी ठरवलं की याचं दोन अंकी नाटक करायचं आणि व्यावसायिक नाटक करायचं, तेव्हा त्यांनी ते नाटक माझ्यासमोर आणलं आणि त्यांनी ही भूमिका मला देऊ केली.
हो.
आणि त्यावेळेला असं झालं की आम्ही प्रोड्युसर बघत होतो की कोण निर्माता ह्या नाटकासाठी मिळेल. त्यावेळेला आम्ही भरतकडे गेलो आणि खरं तर भरतच्या बाबतीत असं आहे, भरत जाधवच्या बाबतीमध्ये, की सही रे सही हे त्याचं इतकं यशस्वी नाटक आहे जे तो बावीस वर्ष गेली करतो आहे आणि अक्षरशः म्हणजे अजूनही कुठल्याही ऑड डेला, मधल्या कुठल्या तरी आठ दिवशी जरी त्यांनी तो प्रयोग लावला तरीसुद्धा लोक अजूनही ते नाटक परत परत बघतात.
हम्म.
पहिल्यांदा बघणारी खूप वेगळी मुलं अजूनही येत आहेत.
येस.
आणि असं व्यावसायिक गणित इतकं छान बसलेलं असताना भरतला पण स्वतःला असं वाटलं की एखादं सिरियस नाटक त्यांनी, गंभीर नाटक त्यांनी त्याची निर्मिती त्यांनी करायला पाहिजे, कारण तो खराखुरा रंगभूमीवरचा कार्यकर्ता आहे असं मी म्हणेन.
हम्म. हम्म. Yes, right.
आणि त्याच्यामुळे जेव्हा हे नाटक करायचं त्यांनी ठरवलं आणि त्याच्यातली प्रमुख भूमिका सुद्धा त्यांनी स्वीकारली आणि मग हे नाटक झालं.
हो.
तर अस्तित्व हे नाटक मुंबईमध्ये राहणाऱ्या एका निम्न मध्यम वर्गातल्या सफाई कामगाराची ही कहाणी आहे. आणि आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये स्थित्यंतर ही गोष्ट एकच शाश्वत असते.
हो.
आजच्यासारखा उद्या नसतो, कालच्यासारखा आज नसतो. आणि या सगळ्यामध्ये आपण आपल्या अस्तित्वाची लढाई लढत असतो की आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं असतं.
हम्म. हो.
निवृत्तीनंतर हा परत एकदा आपल्या गावी जाणारा हा माणूस आहे आणि त्याच वेळेला त्याची जी पुढची पिढी आहे, त्याच्या मुलांची जी पिढी आहे, तिला थोडंसं काहीतरी वेगळं आयुष्य जगू पाहते आहे ती.
हम्म. येस.
आणि सफाई कामगार ही एकमेव आपल्याकडे अशा पद्धतीची सर्व्हिस किंवा सेवा आहे की ज्याच्यामध्ये घर देऊ करून की तुम्ही सफाई कामगाराची म्हणजे मुलांनी सफाई कामगारच व्हावं आणि मग त्याला मुंबईमध्ये घर मिळवणं ही इतकी जिकिरीची गोष्ट आहे, ती देऊ करून कित्येक पिढ्यानपिढ्या ते फक्त हाच एक व्यवसाय करत राहतात.
हं. हं. हो. बरोबर.
त्याच्याबद्दलचं त्याच्या मुलांचा दृष्टिकोन, त्या बायकोचं स्थित्यंतर की तिने आत्तापर्यंत नवऱ्याची साथ दिलेली आहे आणि आता सुद्धा ती पुढे त्यांची त्याचीच साथ देणार आहे, पण त्याच वेळेला मुलांच्या पण भविष्याचे तिच्या मनातले विचार आणि ह्याच्यातला तिचा एक बॅलन्सिंग ॲक्ट अशा पद्धतीची ही भूमिका आहे आणि हे नाटक आहे.
हो. हं. वाह! वाह! खरं तर मॅम असं होतं की अ, चित्रपट मालिका असेल आपल्याला अ, टेक हा असतो तिथे, परंतु आपण अशा पद्धतीने भूमिका आपल्याला साकारायला मिळणं आणि अ, कुठेतरी बघतानाच एक प्रेक्षक असं होतं की माझं एक स्वतःचं अस्तित्व मी त्याच्यात शोधतोय, अशा पद्धतीची भूमिका आहे. अ, बऱ्याच भूमिका आपण पार पाडत असतो. या भूमिकेबद्दल विशेष काय सांगाल?
ह्या भूमिकेबद्दलचं विशेष असं होतं की मी आत्तापर्यंत ज्या पद्धतीच्या भूमिका केल्यात त्याला अगदीच छेद देणारी ही भूमिका आहे.
हां. हो.
कारण जी मालिका नुकती जी मी केली होती, जी अत्यंत पॉप्युलर अशी मालिका होती जीव झाला येडापिसा, त्याच्यातल्या एका भ्रष्टाचारी आमदाराचा जो माझा रोल होता आणि त्याचा एक वेगळा ऑरा होता, तिचा एक वेगळा रुबाब होता, तिची भाषा जी होती ती पूर्ण घाटी ज्याला आपण म्हणतो घाटावरची भाषा होती.
हो. हां. हो. हं. हो. हं. हो.
माझ्यावरती स्वतःवरती ह्या भाषेचा, जे भाषा मी ह्या नाटकात वापरते त्याचा काहीच संस्कार नाही आहे, कारण माझं बालपण मराठवाड्यात गेलेलं आहे आणि पुण्यात मी शिकलेली आहे, मी कोल्हापूरमध्ये राहिलेली आहे, पण ही कोकणातली जी भाषा आहे त्याचा माझ्यावरती काहीच संस्कार नव्हता.
हो. येस. हं. हं. हो.
त्याच्यामुळे ही भाषा आत्मसात करणं, त्या पद्धतीचं ती बोली अंगवळणी पाडणं ही एक माझ्यासाठी फार मोठं आव्हान होतं.
हं. हं. हो. हो.
आणि त्यानंतर मी एका I A S ऑफिसरची मुलगी आहे, माझी आई मानसशास्त्रज्ञ होती, सुमित राघवांशी लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी सुखवस्तू ह्याच्यातून मी आलेली असताना ह्या पद्धतीतल्या चाळीतल्या एका बाईची ती भूमिका करणं जी अशिक्षित आहे आणि ती तिच्याकडे जो वर्ल्डली स्मार्टनेस असं आपण म्हणतो की एक जगायचं तिचं एक स्वतःचं असं एक तत्वज्ञान आहे, त्याच्यातून तिने स्वतःला घडवलेलं आहे, अनुभवातून घडलेली बाई आहे आणि अतिशय सच्ची अशी बाई आहे.
हां. हो. हं. येस. हं. हो, हो. हं.
तर अशा पद्धतीची भूमिका आहे. त्याच्यामुळे मला वाटतं वयाच्या अशा टप्प्यावरती आव्हानात्मक भूमिका तुमच्या वाट्याला येणं हे खरंच फार मोठं भाग्य असतं आणि ते मला लाभलं.
हं. हो. वाह! वाह! खरं तर खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला या नाटकासाठी.
धन्यवाद.
आणि आजपर्यंत आपण अ, विविध मालिकांच्या माध्यमातून आपण त्यांना विविध कलाकृती सादर करताना बघत आलेलो आहोत. परंतु हे अस्तित्व खरं तर अ, जसं त्यांनी सांगितले की एक ज्वलंत कुठेतरी अ, आपल्या आयुष्यातली एक भूमिका असते ती आणि ते प्रेक्षकांसमोर मांडत असतात. नक्कीच मॅम, नाशिकला प्रयोग होतोय आणि अ, मी प्रेक्षकांना देखील आवाहन करेल की आज प्रयोग संपन्न होते, परंतु आपला प्रतिसाद असा हवा की आपण पुढच्या वेळेस त्यांना पुन्हा एकदा लवकर या अशा पद्धतीने आपण त्यांना आव्हानित करूया. खूप साऱ्या शुभेच्छा परत एकदा देतोय आणि तुम्ही पुन्हा पुन्हा येत राहावं एवढीच अपेक्षा करतोय.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you so much. Thank you so much.
Star twenty four fast न्यूजसाठी सुरेश चव्हाणसह अंकिता मोरे, नाशिक.